हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण वाळलेल्या हरभऱ्याची हाटून भाजी करणार आहोत. त्यासाठी भाजी घेतली आहे, शेंगदाणे आबडधोबड वाटून घेतलेले आहे, बेसन पीठ, लसण कोथिंबीर खलबत्त्यामध्ये घेतलेली आहे, हळदी पावडर, मोहरी, मिरच्या 2-3 आबडधोबड वाटून घेतलेल्या आहेत, खूप बारीक नाही केलेल्या. चिंच घेतली आहे. हे पहा, ह्या वर्षीची भाजी आहे. ह्या भाजीत काड्यासुद्धा तेवढ्या नाहीत, काही नाही. पण तेल ठेवलेलं आहे तपण्यासाठी शेगडीवर. तोपर्यंत आता आपण लसण वाटून घेऊत. हे पहा, आपण लसण कोथिंबीर वाटून घेतलेले. आता हे पण काढून घेऊत आता आपण. हे पहा, लसण कोथिंबीर वाटून घेतली, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तेल गरम झाले का चेक करून पाहूत आपण. हे पहा, मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकून घेतली. मोहरी पहा किती मस्त तेलामध्ये तडतडत आहे. कोथिंबीर लसण टाकून घेतला, वाटून घेतलेला ठेचा टाकून घेऊ. हळदी पावडर, पहा, हळदी पावडर झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आपल्याला हरभऱ्याची भाजी हाटून करायची असल्यानं पाणी ओतून घेऊ. गरम पाणी करून घेतलेलं होतं. चवीनुसार मीठ, शेंगदाणे भाजून कूट तयार करून घेतलेला आहे. मोठा मोठाच कूट तयार करून घेतलेला आहे. हरभऱ्याच्या भाजीमध्ये खूप छान लागतो खायला म्हणून.
चिंच टाकायची. हे चिंच गेल्या वर्षीची आहे, मीठ लावून वाळू घालून ठेवलेली होती. चिंचली नाही टाकायची, थोडीच टाकायची. एक दोन बुटूक टाकले तरी चालतेत. याला उकळी आली की मग आपण भाजी हटून घेऊत. हे पहा, आपली भाजी किती मस्त आहे, हिरवीगार. थोडंसं आपण बेसन पीठ टाकून घेऊ त्याच्यामध्ये, हरभऱ्याच्या डाळीचं थोडंच टाकायचं, बेसन पीठ जास्त नाही टाकायचं. आणि हे सर्व मिक्स करून घेऊ. या वर्षीचीच ही भाजी आहे आणि मी पहिल्यांदाच ह्या वर्षीच्या हरभऱ्याची भाजी हटून करत आहे. आपली भाजी पण किती हिरवीगार होती, हे भाजी पिवळी पडली सुद्धा नव्हती. पहा, पीठ हे भाजीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, उकळी येत आहे. उकळी खळखळ आली की आपण मस्तपैकी आपली भाजी हटून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपल्या आदनाला उकळी आलेली आहे, खूप छान. आता आपण भाजी हटून घेऊ. माझ्याकडं कोणी मोबाईल कॅम धरण्यासाठी कोणी नसल्यानं मी एकटी स्वतःहूनच भाजी टाकते बी थोडी थोडीशी आणि स्वतःच हटून घेत आहे. यूट्यूब फॅमिली, तुमच्या सपोर्टची गरज आहे. नवीन यूट्यूबर आहे, काही चुकत असेल तर सांभाळून घ्या. आपण आता या भाजीला 1-2 मिनिट, 1 मिनिट शिजवून घेऊ. जास्त वेळ काही लागत नाही या भाजीला शिजण्यासाठी. खूपच कमी वेळात शिजते, कारण हरभऱ्याची भाजी उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस हिवाळ्यात हरभऱ्याची भाजी येते त्यावेळेस खुडून आणून वाळू घालून अशी ठेवून वाळू घालून एका डब्यामध्ये ठेवून ही भाजी हरभऱ्याची भाजी उन्हाळ्यामध्ये हाटून खाया खूप छान लागते आणि थंड पण राहते, ऊन काय लागत नाही तेवढं ह्या भाजीनं. म्हणून हे भाजी सहसा उन्हाळ्यामध्ये हाटून हरभऱ्याची भाजी खूप खातात. हे पहा, आपली भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी काढून घेऊ. हे पहा, आपली हरभऱ्याची भाजी तयार आहे. हे आपण हरभऱ्याची भाजी काढून घेतलेली आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.